नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. श्रावण महिना म्हटला की घराघरामध्ये आठवड्यातून एकदा तरी भाजणीचे थालीपीठ केलेच जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये खूप सारे धान्य व कडधान्य
पासून थालीपीठाची भाजणी करणार आहोत व त्यापासून खमंग व खुसखुशीत थालीपीठ बनवणार आहोत. थालीपीठाची भाजणी करण्यासाठी इथे एका जाडबुडाच्या कढईमध्ये 3 वाट्या बाजरी घालून घेऊया. 3 वाट्या म्हणजे इथे अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे. आपल्याला ही सर्व धान्य व कडधान्य मध्यम आचेवरती किंचितसा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बाजरीमुळे थालीपीठाला खूप छान चव येते. बाजरीचा हलकासा कलर बदलल्यानंतर बाजरी काढून घेऊया. आता ज्या वाटीने आपण बाजरी मोजून घेतली होती त्याच वाटीने सर्व पदार्थ मोजून घ्यायचे आहेत. तरी ते 3 वाट्या ज्वारीही छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. ज्वारी थोडीशी लाह्या फुटल्यागत फुटू लागते तेव्हा ज्वारी खमंग भाजली आहे असे समजावे. आता यामध्ये 1.5 वाट्या गहू घालून घेऊया. गहूही चांगले तडतडल्यानंतर व त्यांचा हलकासा रंग बदलल्यानंतर गहू काढून घेऊया. गहू भाजल्यानंतर यामध्ये 1.5 वाट्या तांदूळ घालून घेऊया. तांदूळही मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी हरभरा डाळ खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊया. अर्धी वाटी उडीद डाळही भाजून घेऊया. उडीद डाळीमुळे थालीपीठाला छान असा चिकटपणा येतो व थालीपीठाला अजिबातही तडे जात नाही, ते चांगल्या प्रकारे थापता येते. उडीद डाळ चांगली भाजल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मसूर डाळ घालून घेऊया व मसूर डाळही हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. हे थालीपीठाचं पीठ अगदी 4 महिने म्हणलं तरी चांगले टिकते. मसूर डाळ भाजल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मूग डाळ घालून घेऊया. हे पीठ 4 महिने जरी टिकत असले तरी 1 ते 1.5 महिन्यामध्ये हे पीठ वापरून संपवून टाकावे. मूग डाळ भाजल्यानंतर अर्धी वाटी हिरवे मूग घालून घेऊया व मूगही हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. मूग भाजल्यानंतर अर्धी वाटी मटकी घालून तीही हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. मटकी घातल्यानंतर अर्धी वाटी साबुदाणा घालून घेऊया. साबुदाणाही थोडासा फुटेपर्यंत भाजून घेऊया. हे थालीपीठाचे पीठ 1 ते 1.5 महिन्यापेक्षा जास्त महिन्यांनी वापरले तर ते चवीला थोडेसे कडवट लागते. त्यामुळे जवळपास 1 ते 1.5 महिना पुरेल इतपतच हे थालीपीठाचे पीठ करणे योग्य ठरते. सर्व धान्य व कडधान्य भाजून घेतल्यानंतर यामध्ये पाव वाटी बडीशेप घालून घेऊया. बडीशेपही हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया.
बडीशेपेमुळे थालीपीठांना खूप छान चव येते. बडीशेप भाजल्यानंतर पाव वाटी जिरेही हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. जिरे भाजल्यानंतर पाव वाटी ओवा हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेऊया. जिरे, बडीशेप, ओव्याबरोबरच आपल्याला पाव वाटी धनेही हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. थालीपीठासाठी लागणारे हे सर्व पदार्थ चांगले भाजून घेतलेले आहेत. ही थालीपीठाची भाजणी परातीवरती एक टॉवेल अंथरून यामध्ये ओतून घेतलेली आहे. असेच ताटामध्ये किंवा परातीमध्ये भाजणी ओतली तर भाजणी गरम असल्यामुळे याला पाणी सुटू शकते. ही जवळपास 2 किलोची भाजणी आहे. भाजणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर घरघंटीवरून दळून आणणार आहे. थालीपीठाचे पीठ एकदम बारीक न दळता घरघंटीला जे 2 नंबरची चाळण असते त्यामधून बारीक केल्यामुळे थालीपीठ एकदम छान तयार होते. पीठ दळून आणल्यानंतर आता थालीपीठ तयार करायला घेऊया. थालीपीठ करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे घालून मिक्सरमधून वाटून घेऊया. आता थालीपीठासाठी लागणारे पीठ मळायला घेऊया. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये एक कुकरचा डबा भरून थालीपीठाची भाजणी घालून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मीठ, 2 चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा तेल, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. भरपूर सारी कोथिंबीर घालूया. थालीपीठामध्ये भरपूर सारी कोथिंबीर खायला खूप छान लागते. मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये घालून घेऊया. अर्धा चमचा ओवा असा हातावरती थोडासा चोळून यामध्ये घालून घेऊया. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून भाकरीसाठी आपण जसं पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ मळून घेऊया. आत्ताच हे पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही, तर अशा प्रकारे इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर लगेचच थालीपीठ थापलं तरीही चालू शकते.
थोडंसं यावरती तेल लावून जवळपास 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ भिजू देऊया. 10 ते 15 मिनिटांनंतर थालीपीठ थापायला घेऊया. त्यासाठी इथे पोळपाटावरती एक कॉटनचं कापड अंथरून यातील एक छोट्या आकाराचा गोळा तोडून शेजारच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. प्रत्येक वेळेस हात पाण्यामध्ये बुडवून एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेऊया. हे थालीपीठ पहिल्यांदा मधून थापून घ्यायचं आहे, नंतर कडेला थापायचं आहे व या चार बोटाच्या साहाय्याने थालीपीठ चांगलं पातळ असं थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर याला होल पाडून घेऊया. अशा प्रकारे हे कापड उचलून तव्यावरती ठेवून द्यायचं आहे. आता तवाही चांगला गरम झालेला आहे. आता या तव्यावरती थोडंसं तेल सोडून घेऊया. कापड अलगद उचलून थालीपीठाची बाजू तव्याकडे ठेवून अलगद असं कापड काढून घेऊया. प्रत्येक थालीपीठ करून झाल्यानंतर कापड चांगलं स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ अजिबातही कापडाला चिकटून राहणार नाही. आता थोडंसं तेल सोडून 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून थालीपीठ भाजू देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर थालीपीठ उलटून घेऊया. इथे मी एकदम पातळ असं थालीपीठ थापून घेतल्यामुळे ते भाजायला अजिबातही जास्त वेळ लागलेला नाही. थालीपीठ खूप जास्त भाकरीसारखं जाड केलं तर ते खायला अजिबातही चांगले लागत नाही. दोन्ही बाजूने खरपूस असं थालीपीठ भाजून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व थालीपीठे करून घेऊया. तर अशा प्रकारची ही थालीपीठे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठीही खाऊ शकता. तुम्हाला जर एकदम मऊसूत असं थालीपीठ खायला आवडत असेल तर मध्यम आचेवरती थालीपीठ भाजून घ्या व एकदम कुरकुरीत थालीपीठ खायला आवडत असेल तर एकदम मंद गॅसवरती थालीपीठ भाजून घ्या. त्याने थालीपीठ एकदम कुरकुरीत तयार होते. तसेच थालीपीठ एकदम गरम गरम खाल्ले तरच ते खायला खूप छान लागते. एवढ्या पिठापासून इथे जवळपास 8 थालीपीठे तयार झालेली आहेत. हे थालीपीठ तुम्ही दह्याबरोबर, कुठल्याही उसळीबरोबर, लोणच्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा अगदी तसेही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह.